कसलं भारी वातावरण आहे बघा, मस्तपैकी तळ्याच्या कडेला तुम्हाला सांगायचं डोंगर कपारीला मस्तपैकी तुम्हाला सांगायचं वातावरण बघा कसलं सुपर आहे. रील्स कसल्या सुपर हिट होतील अशा प्रकारचं वातावरण आहे. इथं असं छानपैकी मस्तपैकी मनाला आनंददायी वातावरण आहे बघा. खूप सुंदर असं तुम्हाला सांगायचं ह्याच्या कडेने म्हणजे असं पाण्याच्या साईडला चालायला म्हणा, पाण्यात तुम्हाला सांगायचं खेळायला म्हणा, पाण्यात असं छुम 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 नाचायला, उड्या मारायला किती भारी वाटते बघा. आणि विशेष म्हणजे पाखरं किलबिलतायत, ऐकू येते का पाखरं? आभाळ बघा कसं सुंदर झालंय. आणि मस्तपैकी संध्याकाळचं सहा सात नंतरचं हे असं सुपर वातावरण बघा. संध्याकाळचं सुपर असं सहा सात नंतरचं वातावरण बघा किती छान आहे. हे बघा पक्षी कसे ओरडतायत मस्त ऐका, सुपर आहे बघा. क्षण बघा किती छान आहेत. आणि तुम्हाला सांगायचं पाणी पण बघा खूप सुंदर असं. आणि तुम्हाला सांगायचं अशा सुंदर वातावरणात मग तुम्हाला सांगायचं असं किती स्पेस वाटतं मस्तपैकी बघा. सुंदर वातावरणात सुंदर क्षणी सुंदर रील बनवाव्याशा छान छान फील होत आहे. पण ते कसं अंधार पडल्यामुळं तुम्हाला सांगायचं सगळं ब्लॅक ब्लॅक दिसतं ना, म्हणून तुम्हाला सांगायचं मी आता ब्लॉग पास केलेला आहे. तर बघा आवडलं तर तुम्हाला सांगायचं. चला पिलू त्या साईडनं आता तुम्हाला सांगायचं खूप सुंदर असं त्या ठिकाणी खूप मोठा खूप मोठा. आम्ही कधी कधी तुम्हाला सांगायचं या ठिकाणी येतो.
अगं मम्मा, तिकडून स्टार्ट झालं.
पाणी आता थोडंफार कमी व्हायला लागलंय. असं पाऊस असेल तर
इथेपर्यंत होतं पाणी, इथेपर्यंत.
हो, पण श्रावणात असं तुम्हाला सांगायचं मस्तपैकी
जरा
छान वाटतं बघा. सुंदर वातावरण आहे. दिवस मावळलेला कळत नाही असं वातावरण आहे. अंधार पडलेला सुद्धा कळत नाही. असं मस्तपैकी छान असं सिंपल वातावरण, सिंपल मध्ये तुम्हाला सांगायचं मला तर असं जाम भारी वाटतं बघा. दगडातून काट्यातून
कुठ्यातून
असं मस्तपैकी छान छान आपलं फिरायचं थोडाफार. तुम्हाला सांगायचं आपल्या म्हणजे ह्याला हेल्थला पण छान असतं. डॉक्टर सुद्धा सांगतात बघा की निसर्गरम्य वातावरणात राहावा, न चप्पल घालता चाला, आपल्या शरीरासाठी खूप छान असतं. तर तुम्हाला सांगायचं पाणी बघा सुंदर झुळझुळतंय.
खूप असं स्वच्छ पाणी आहे. स्वच्छ पाणी तर तुम्हाला सांगायचं स्वच्छ असं नदी काठासारखं असं भारी आहे. तर तुम्हाला सांगायचं अं, हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हॅप्पी राहा, नेहमी आनंदी राहा असं माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्यातर्फे तुम्हाला सांगायचं ईश्वरचरणी प्रार्थना. आणि हा ब्लॉग इथंच थांबवते. Bye bye.